पूर्वीच्या उस्मानाबाद तर आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यातील उमरगा हायवेवर असणारं दाळींब हे छोटेसे खेडेगाव. या खेडेगावात गेल्या अनेक वर्षांपासून अनेकांची शैक्षणिक प्रगतीसाठी सातत्याने कार्यरत असणारी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेची ज्ञानदीप विद्यालय ही शाळा म्हणजे एक जीवनदायिनीच होय. ही शाळा दाळींब व परिसरातील लहान मोठ्या वाडी वस्त्यासह खेडेगावातील अनेक विद्यार्थी याच विद्यालयात शिक्षण घेत आहेत. त्याच अनुषंगाने इसवी सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या वर्षी इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी तब्बल चोवीस वर्षांनी एकत्र येत मैत्रीच्या नात्यांचा स्नेह मेळावा दिनांक चौदा नोव्हेंबर गुरुवार रोजी ज्ञानदीप विद्यालयाच्या प्रांगणात उत्साही वातावरणात आयोजित केला होता. भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती चौदा नोव्हेंबर म्हणजेच बालदिन होय. या बालदिनाचे औचित्य साधून चोवीस वर्षापूर्वीची बालपणीची आठवण मैत्रीच्या सानिध्यात परत एकदा गुंफण्याच्या हेतूने ही तारीख निवडली. तर एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शाळेतील अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे शिक्षक तुकाराम गुंजकर हे सेवानिवृत्त झाले होते. परंतु त्यांच्या निरोप समारंभाचा देखील कार्यक्रम या मैत्रीच्या नात्याच्या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. दिल दोस्ती दुनियादारी, तेरी मेरी यारी जगात भारी यासोबत अनेक दोस्तीवरील शेरोशायरी करत ज्ञानदीप विद्यालयात चौदा नोव्हेंबर रोजी सर्व मित्र परिवार एक एक करून जुळत होते. गर खुदा मुझसे कहे गर खुदा मुझसे कहे कुछ मांग ए बंदे मेरे, मैं ये मांगू मैं ये मांगू महफिले के दौर यूं चलते रहे, हम प्याला हो हमन वाला हो हम सफर हमराज हो, ता कयामत ता कयामत जो चिरागों की तरह जलते रहे, यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी, अरे यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी, प्यार हो बंदों से ये प्यार हो बंदों से ये सबसे बड़ी है बंदगी, यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी. असे शायरने म्हटल्याप्रमाणे दोस्तीच्या नात्याच्या या मेळाव्यास सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची सुरुवात होत होती. याच निमित्ताने सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी विद्यालयात येत असताना सर्व मित्रपरिवाराच्या नात्यातील एक जिगरी दोस्त इरफान जागीरदार व नबीलाल शेख, जावेद शिलार या मित्रांनी प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनींना गुलाबाचे पुष्प देऊन सुगंधित सुवासाने स्वागत केले. याशिवाय शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक या सर्वांचाही गुलाब पुष्प देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींनी, शिक्षक अशा सर्वांनाच तालुक्यातील सुप्रसिद्ध असणारे फेटेवाले म्हणजेच येणेगूर येथील बालाजी खंडागळे फेटेवाले यांनी आपल्या दिमाखदार शैलीत सर्वांना डौलदार रुबाबदार असे फेटे बांधून प्रत्येकांच्या व्यक्तिमत्व शैलीत मराठमोळा साज चढवल्याने सर्वांचे व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या ग्रामीण भाषेतील शब्दाप्रमाणे सांगायचे झाल्यास लय भारी दिसत होते. यावेळी जमलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले नावे, आपले कार्यक्षेत्र, आपण कुठे राहतो यासह आपली इत्यंभूत माहिती देत आपला परिचय उपस्थितांना करून दिला. त्याचे निमित्त होते तब्बल चोवीस वर्षानंतर भेटल्याने प्रत्येकाच्या व्यक्तिमत्व, शारीरिक अंगात वयानुसार झालेल्या बदलामुळे अनेक जण वेगवेगळ्या क्षेत्रानुसार बदलल्याने पुन्हा एकदा बालपणीची ओळख भेटावी, ती सर्वांना दिसावी या हेतूने हा प्रत्येकांचा परिचय हास्य विनोदात हर्षोल्हासात करण्यात आला. त्यात प्रामुख्याने सर्वप्रथम सर्वच मुलींनी आपापली ओळख करून देत माहेरचे व सासरचे असे दोन्हीकडील नावांची आडनावांची ओळख करून देत परिचय दिला. त्यानंतर शैक्षणिक वाटचालीत नाठाळपणा करणारे, खोडकर असणारे परंतु सर्वच प्रकारच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्यासह इतर जबाबदाऱ्या स्वीकारलेले आपले जिवलग विद्यार्थी मित्र यांनी आपल्या नावासह आपल्या कार्यरत असलेल्या क्षेत्राची आपापल्या हटके स्टाईलने ओळख करून दिली. गावगाड्यात राहणारे हेच मुले मुली आज विविध क्षेत्रात नावाजलेले असून आपल्या स्वकर्तृत्वावर त्यांनी करत असलेले आपापले काम त्याबाबत परिचय दिला असता प्रत्येकांना आपल्या मित्राच्या कर्तबगारीचा अभिमान वाटत होता. या परिचय देवाणघेवाण कार्यक्रमानंतर इसवी सन दोन हजार पासून ते आजतागायत दोन हजार चोवीस या वर्षापर्यंत आपल्या सानिध्यात, आपल्या सोबत, आपल्या मैत्रीच्या नात्यात अनेक आठवणी कायम स्मरणात राहाव्यात अशा मैत्रीच्या नात्याला न कळतपणे या जगाचा निरोप घेतलेले मित्र, तसेच शिक्षणाचे अमृत पाजून विद्यार्थी दशेतील युवकाला देशाचे उज्ज्वल भविष्य समजून त्यांना घडविणारे परंतु आज हयात नसणारे जिवलग शिक्षक यांच्याप्रती प्रचंड आत्मीयता, जिव्हाळा व आदर व्यक्त करीत शांततामय वातावरणात विद्यार्थी विद्यार्थिनींसह सर्वच शिक्षकांनीही भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यानंतर मुख्य कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. शाळेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश गुंजोटे प्रमुख अतिथी तसेच या मैत्रीच्या नात्याच्या स्नेह मेळाव्यात व निरोप समारंभाचे मुख्य सत्कारमूर्ती असणारे तुकाराम गुंजकर, प्रमुख मान्यवर म्हणून बाबूराव बडुरे, राजू हिराळे, विशाल पाटील, दत्तात्रय तंगशेट्टी, बाळू लोहार, गुरसाबाई स्वामी, अश्विनी पाटील, विश्वजित राठोड, मदन इगवे यांच्यासह शिक्षक, शिक्षिका व इतर शिक्षकेतर कर्मचारी विचारपीठावर प्रमुख मान्यवर म्हणून स्थानापन्न होते. या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते ज्यांच्या जयंतीनिमित्त बालदिन साजरा केला जातो ते भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून दीप प्रज्वलनाने नारळ फोडून मुख्य कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तेरे बिना मेरे वजूद की कोई कल्पना तक नहीं, तेरे बिना मेरे वजूद की कोई कल्पना तक नहीं, जो तू साथ नहीं तो कोई मेरे पास नहीं, एक अरसे बाद मिली है मुझे आहट तेरी, एक अरसे बाद मिली है मुझे आहट तेरी, तेरे बिना अब कोई भी मेरा खास नहीं, असं म्हणत मुख्य कार्यक्रमाची सुरुवात अफलातून शेरोशायरी म्हणत सरफराज चाकोरे यांनी सूत्रसंचलनाचे सूत्र हाती घेऊन कार्यक्रमास आनंदी वातावरणात खऱ्या अर्थाने सुरुवात केली. तर गौरीशंकर सुरवसे यांनी भारदस्त प्रास्ताविक करत एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार बॅचबद्दल कार्यक्रमाची व्यापकता वाढवली. यात सुंदर कार्यक्रमाकरिता तत्कालीन समयी दहावीत प्रथम आलेले विद्यार्थी माजी कमाल यांनी सुंदर भाषण केले. त्यांच्याशिवाय सुभाष रणशिंगे यांनी उत्तम मांडणी केली. तर हज्जू शेख यांनी शिक्षकांनी शालेय जीवनात विद्यार्थी म्हणून त्यांना दिलेले प्रेम याबाबत भावनिक मनोगत व्यक्त केले. तर मैत्रीण अनिता टेंगल यांनी प्रेमळ मनोगत व्यक्त केले. मीरा सोमवंशी यांनी मैत्रीच्या नात्याचे कविता गाऊन सर्वांना आनंदित केले. राजश्री गायकवाड यांनी मोजक्या शब्दात परंतु दिलखुलास मनोगत व्यक्त केले. इरफान जहागीरदार व मधुबाला पाटील यांनी मैत्रीच्या नात्यातील जिव्हाळा आपल्या मनोगताच्या माध्यमातून व्यक्त करत ही नाती अशीच टिकावी यासाठी मांडणी करत मैत्रीच्या नात्यात भावनिकता वाढवली. याचवेळी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या सर्वच मित्रमैत्रिणींनी आपली एक मैत्रीण संगीता टाकळे हांडे साहित्य क्षेत्रात आपलं कर्तृत्व गाजवत असल्याने तिच्या कविता संग्रहाचे प्रदर्शन सर्वच ज्ञानार्जन करणाऱ्या शिक्षकांच्या हस्ते करीत टाळ्यांच्या कडकडाटात मैत्रीच्या नात्याने मैत्रीच्या नात्याला कौतुक करीत अभिनंदन केले. कार्यक्रम सुरुवात झाल्यापासून मध्यंतरापर्यंत सर्वच जण आनंदी वातावरणात सहभागी झालेले होते. या सर्वांनाच थोडासा ब्रेक देत वाहिद मुगळे, रियाज मुल्ला यांनी मैत्रीच्या नात्याची दिलदोस्ती दुनियादारी आणखीन मजबूत व्हावी या प्रेमळ हेतूने सर्वांना सरबत देऊन आनंदी वातावरणात रंजकता वाढवली.
त्यानंतर पुन्हा कार्यक्रमास खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असता कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक यांच्यासह सर्वच शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी अशा सर्वांचं मैत्रीच्या नात्याच्या आयोजित करण्यात आलेल्या या स्नेह मेळाव्या कार्यक्रमाच्या सर्वच मित्रमैत्रिणींनी या सोहळ्यासाठी बनवण्यात आलेल्या ट्रॉफी सर्वच शिक्षक वृंदांना देऊन त्यांच्या शिक्षकी पेशाबद्दल आजही गुरुर्देव गुरुर महेश्वरा म्हणून प्रचंड आदर असल्याचे निदर्शनास आले. शिक्षकांचा सन्मान झाल्यानंतर सर्वच शिक्षकांच्या हस्ते मित्र मैत्रिणींना देखील ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षक म्हणजे एक समुद्र, ज्ञानाचा पवित्र्याचा एक आदरणीय कोपरा. प्रत्येक व्यक्तीच्या मनातला शिक्षक अपूर्णाला पूर्ण करणारा, शिक्षक शब्दांनी ज्ञान वाढविणारा, शिक्षक जगण्यातून जीवन घडविणारा, शिक्षक तत्वातून मूल्य फुलविणारा. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. अगदी प्राचीन काळापासून गुरु शिष्यांचे अतूट नाते आपल्याला पाहायला मिळते. भारतात पुराण काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. इतिहासात अनेक गुरु शिष्यांच्या जोड्या होऊन गेल्या. आधुनिक काळातही अनेक गुरु शिष्य आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा शिष्यामुळे गुरुचे नाव मोठे झाल्याचेही पाहायला मिळते. गुरुने दिलेले ज्ञान प्रत्यक्षात उतरवतो आणि यश, प्रगती, कीर्तीसह लोककल्याणासाठी झटतो तोच खरा शिष्य असे मानले जाते. आणि असा शिष्य घडतो तो आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरु यांच्या कर्तबगारीमुळे. आयुष्यात असंख्य वळणावर परमेश्वर आपल्याला एक सच्चा साथीदार पाठवत असतो. आपण फक्त त्याला ओळखायचे असते. आपल्या आजूबाजूला असंख्य व्यक्ती असून सुद्धा एका विशिष्ट व्यक्तीकडे आकर्षित होतो व हेच आकर्षण पुढे मैत्रीत रूपांतर होते. आपल्या मनाला एक सुंदर अनामिक ओढ लावणारं नातं म्हणजे मैत्री. मैत्रीपूर्ण नातं कधीही विसरता येत नाही, ते कायम सोबतच असते. खरंच मैत्री हा शब्दच मनाला आल्हाददायक आणि आनंद देणारा आहे. मैत्रीचं नातं असं निर्माण केलं आहे की त्याला कोणत्याच पारड्यात मोजता येणार नाही. निखळ मैत्री, त्यातून मिळणारा आनंद याचं एक स्वतंत्र वजन असतं. मैत्री करत असताना कोणतंच बंधन नाही. आपल्याला मित्र असावा असं प्रत्येकाला वाटतं आणि हे स्वाभाविक आहे. कुण्या अनोळखी व्यक्तीशी मैत्री जुळवण्यासाठी गरज असते ती स्वतःवर विश्वास ठेवण्याची. जातीपातीची बंधने, ना गरीब ना श्रीमंत, ना शिक्षणाचे ना वयाचे बंधने झुगारण्याची, संशयाचे काळे पडदे बाजूला सारण्याची, विशाल हृदय संवेदनशील मन जपण्याची, दुसऱ्यांना व्यवस्थितपणे समजून घेण्याची. दोन समविचारी वैयक्तिक एकत्र आले की तिथे निर्माण होते तीच खरी मैत्री. सुखदुःखाच्या प्रसंगी एकत्र आले की मैत्री अधिक दृढ होत जाते.
या मैत्रीत सदैव मायेचा ओलावा असतोच. विचारपूस, काळजी, प्रसंगी भांडण, रडणं, हसणं, अबोला यामुळेच परिपक्वता येते. सर्वांच्या सत्कार समारंभानंतर कार्यक्रम शेवटच्या टप्प्यात आला. यावेळी शिक्षक दत्तात्रय तंगशेट्टी, विशाल पाटील, तुकाराम गुंजकर यांच्यासह इतर शिक्षकांनी आपापल्या शैलीत अप्रतिम असे भावनिक मनोगते व्यक्त केली. मनोगत व्यक्त करताना त्यांनी सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनीचे प्रचंड कौतुक करत, तुम्ही सर्वजण एकमेकांना भेटत राहा, तसेच कधी या भागात आला तर शाळेलाही आवर्जून भेट द्या, आमच्याही भेटी घ्या, आम्हालाही खूप तुमच्या भेटीमुळे बरे वाटते, असे बोलायला देखील ते विसरले नाहीत. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले शिक्षक तुकाराम गुंजकर यांचा शाळेच्या वतीने भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबतच विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणून त्यांच्या हाताखाली शिकलेल्या या एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या मैत्रीच्या इयत्ता दहावीच्या या नात्याच्या स्नेहमेळाव्याच्या ग्रुपने एकत्रित येत शिक्षक तुकाराम गुंजकर या शिक्षकांचा सेवानिवृत्तीनिमित्त दिमाखदार सत्कार केला. या सत्कारानंतर सहकारी शिक्षकांसह मित्र मैत्रिणी, त्यांचे सर्व नवीन विद्यार्थी हे देखील भावनिक झाले होते. तुकाराम गुंजकर या सेवानिवृत्त शिक्षकांनी त्यांच्या खास सर्वच विद्यार्थ्यांकरिता खाऊ आणला होता. तो खाऊ त्यांच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना स्वतः हक्काने उभे राहून वाटप केले. या मैत्रीच्या नात्याच्या स्नेह मेळाव्याचे उत्कृष्ट संयोजन सुधीर भगत, नबीलाल शेख, रियाज मुल्ला, अनिता टेंगल, राजश्री गायकवाड, आप्पाराव येल्लुरे यांनी केले होते. तर त्या संपूर्ण कार्यक्रमाची विविध कामे केली आणि पडद्यामागील जी लोकं होती त्यांनी देखील या कार्यक्रमाला चार चांद लावले. त्या पडद्यामागील असणाऱ्या मुख्य अर्थानं सूत्रधारांचे नावे जर त्यात घ्यायचे झाले तर प्रामुख्याने ज्योती कटारे, स्वरूपा सुतार, अप्पाराव येलुरे, महादेव घंटे, इस्माईल कमाल, अनिल बिराजदार, गोपाळ पाटील यांच्यासह इतर मित्र मैत्रिणी देखील तितक्याच दिलखुलास नात्याने समाधानी होऊन प्रयत्न करत असल्याचे दिसून आले. यानंतर कार्यक्रम शेवटच्या टप्प्याकडे जात असताना सर्वच मित्र मैत्रिणी एकमेकांकडे भावनिकतेने पाहत होते. ही मैत्रीचे नाते खूप दिवसांनी एकत्र येऊन जुळलेले असताना दिवसभराच्या कार्यक्रमानंतर आपण सर्वजण एकमेकांचा निरोप घेणार आहोत. पुन्हा कधी भेट होईल हे सांगता येणार नाही, परंतु फोनवरून एकमेकांशी संभाषण मात्र नक्कीच होईल या भावनेने सर्वजण दुःखी डोळ्यांनी भावनिक झाल्याचे दिसून येत होते. जिंदगी के सफर में मेरा जब जब बुरा मकाम आया, जिंदगी के सफ़र में मेरा जब जब बुरा मकाम आया, यारों के आंगन में बैठ मुझे तब तब आराम आया, असे म्हणत अनेकांनी कार्यक्रमाची समाप्ती करून पंचपक्वान केलेल्या भोजनावर मनसोक्त आस्वाद घेत ताव मारला. यानंतर विविध विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आपापल्या शैलीत जी भाषणं केली ती भाषणं आपल्या या सर्वांसाठी छोट्या छोट्या क्लिपच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. धन्यवाद.
शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप शाळेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश गुंजोटे यांनी अप्रतिमरित्या केले.
आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर जेव्हा जेव्हा मागं वळून बघितलं तर या आपल्या वर्गमित्रांना, ज्यांच्यासोबत आम्ही आपल्या बालपणाचा अमूल्य असा वेळ घालवला, त्यांना भेटावं असं सतत नेहमी वाटायचं. आणि त्या अनुषंगाने आजचा दिवस निवडण्यात आला आणि या दिवसाची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत होतो, तयारी करत होतो, तो दिवस आज उजाडला. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जर आपण ब- बघितलो तर त्यांना घडवण्यामध्ये, त्यांचा अ, संस्कार करण्यामध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये जर कुणाचा वाटा असेल तर त्या मला वाटतं तीन प्रमुख व्यक्ती आहेत. ते म्हणजे आपले आई, वडील आणि आपले गुरुजन. आई वडिलांचे जे ऋण आहेत ते वाटतं मला आपण काही प्रमाणामध्ये फेडू शकतो. आई वडिलांची सेवा करून, त्यांच्यासोबत वेळ घालून किंवा त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होऊन आपण त्यांचे पे- पूर्णतः तर फेडू शकत नाही, पण काही प्रमाणात आपण फेडू शकतो. पण जे गुरुजींनी आपल्याला घडवलं, शिकवलं, मला वाटत नाही की आपण त्यांचे ऋण कधीही फेडू शकतो.
त्यांना परतीची तमान असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचे काय आहे बांधता येईल केव्हाही, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. हीच उमेद घेऊन.
माझ्या जीवनामध्ये माझ्या घरची परिस्थिती नसताना सातवी ते आठवी या वर्गामध्ये मी या ठिकाणी शिक्षण घेत असताना गुंजकर सरांचा हा व्यक्तिमत्व त्यांनी जे दाखवलेलं आहे, जे मोठेपणा दाखवलेलं आहे, माझ्याकडं काही शिक्षणामध्ये वार्षिक सामायिक परीक्षासाठी फी नव्हती भरताना, त्यावेळेस त्यांनी सातवी आणि आठवी ह्या दोन वर्गाची माझी फी ते दरवर्षी ते भरत होते स्वतः. सर्वात आपल्या बॅचमध्ये सर्वात परिस्थिती कमी असलेला विद्यार्थी मी होतो. त्यांना आणि बि- बिराजदार सरांना ही व सगळी गोष्टी माहिती असताना त्यांनी हा दोन वर्षाची फी त्या माणसाने स्वतः माझी भरलेली आहे. हे आज मी सगळ्यांच्या समोर हे सांगतोय, गोष्टी आजपर्यंत कुणाला माहीत नव्हती. किंचित माझ्या जवळचे एक दोन मित्राला माहीत होते.
पहिल्यांदा ज्यावेळेस मी सुरुवातीला इथं आले त्यावेळेस अशी मला भीती वाटत होती की बडुरे सर मला कुठं मारतील का आता छडी घेऊन, कारण मला लेट झाला होता कार्यक्रमाला येण्यासाठी. त्या भीतीपोटी मी आले, तशीच आले.
बडुरे सरांना बघितलं त्यावेळेस वाटलं हा आले आमचे सर आता छडी घेऊन थांबले असतील, पण तसं काय झालेलं नाही. त्यांनी मला समजून घेतलं, संसारातून आलेली आहे म्हणून समजून घेतलं.
सर, बडुरे सर, मुनकर सर आहेत आणि नवीन आलेल्या सरांना विनंती आहे की त्यांनी माझ्या शब्दामुळे हर्ट होऊ नये, कारण माझ्यासाठी तुम्ही नवीन आहात आणि तुमच्यासाठी मी नवीन आहे, त्याच्यामुळे सॉरी.
गेट टुगेदरचं नियोजन चार वर्षापूर्वीच केलं होतं, पण कोरोना आल्यामुळे त्याला कॅन्सल करावं लागलं आणि तो दिवस आज उजाडला. बरेच दिवसापासून आमचे प्रयत्न चालू होते की सगळे वर्ग मित्र मैत्रिणी एकत्र यावे. माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या मैत्रिणींनी वेळात वेळ काढून इथं आल्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे आणि सर्वच मित्रांचं पण मी खूप आभार मानते.
मी सर्व मैत्रिणींना अशी विनंती केली की तुम्ही एक दिवस वेळातला वेळ काढून तुमच्या संसारातून येऊन गेट टुगेदर कार्यक्रमाला यावं, ही माझी इच्छा होती. तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल मी तुमचे आभार मानते.
तुम्हाला मी खरं सांगतो, मला जे काही घडवलं हे माझं, मी तुमचे माझी बोल बोलतोय. माझ्या वडिलांनी मला चांगलं घडवलं आणि मला कशाचीही कमतरता ठेवली नाही. आज मी जे तुमच्या समोर आहे ते फक्त आणि फक्त शिक्षणामुळे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जर ते एकदा पेलं तर ते माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
त्यांच्या विज्ञानाच्या प्रयोगातले प्रात्यक्षिक, काही प्रात्यक्षिक असू द्या किंवा काही नसू द्या, हे दोन विद्यार्थी सरांना प्रिय होते.
उंच भरारी मारण्यासाठी सूर्याकडून तेज घे अंधाराच्या नाशासाठी, पर्वताकडून निश्चय घे निर्णयावर ठाम राहण्यासाठी, काठ्याकडून धार घे अन्यायाच्या नाशासाठी, आभाळातून विशालता घे चुका माफ करण्यासाठी, वाऱ्याकडून वेग घे प्रगतीपथावर पुढे होण्यासाठी आणि माझ्याकडून शुभेच्छा घे तुमचे भावी जीवन यशस्वी होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी.
की बालपणीच्या आठवणीतला तुमचा दिवस, तुमच्या आठवणीची आज शाळा इथे भरली. दाटून आल्या आठवणी सुट्टीमध्ये त्याच्या विरळ होऊन गेली. म्हणजे आठवणी ज्या असतात शाळेतल्या त्या खूप मोठ्या असतात आणि त्या कधीही न विसरणाऱ्या असतात. जेव्हा आपण शाळेमध्ये असतो तेव्हा प्रत्येकाला वाटतं की कॉलेजमध्ये जावं. कॉलेज हे शाळेपेक्षा खूप काही वेगळं असतं असं वाटतं, परंतु तसं काहीच नसतं. शाळेतून गेल्यानंतर जेव्हा आपण कॉलेजला जातो तेव्हा तिथं कोण विचारत नसतं, आपुलकीनं प्रेमानं आपल्याशी बोलणार कोण तिथं नसतं. जिव्हाळा जो असतो, नातं जे असतं ते शाळेमध्येच असतं. अभिनंदन करतो.
कारण एकतर स्नेह स्नेह मेळावा आणि त्याच्यातून माझा सत्कार त्यांनी ठेवलेला आहे. आणि आज तेवढ्या ह्याच्यातून सोडून आलेले अनेक जण अधिकारी आहात, काही जण उद्योजक आहेत, काही जण बऱ्याचशा वेगवेगळ्या कार्याला लागलेले आज तुम्ही आहात. आणि एवढ्या कामातून आज तुम्ही सर्वांनी वेळ दिला हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण तुमच्याबद्दल जर बोलायचं म्हणलं तर खरोखरच शिक्षकांनी बांधून दिलेली जी शिदोरीची परतफेड जी असते ती या माध्यमातून असते. उलट विद्यार्थ्यांकडून शिक्षकांचा सत्कार होणं दोन हजार त्र्याण्णवच्या विद्यार्थ्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवच्या विद्यार्थ्यांनी केला आणि आज तुमच्या माध्यमातून एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज शिक्षकांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. आणि खरोखरच ही शाळेला म्हणजे एक फार मोठं एक विद्यार्थ्या विद्यार्थ्याकडून शिक्षकाबद्दल दिलेलं जे प्रेम आहे हे या ठिकाणी आज दिसून आलेलं आहे. कारण त्या ज्ञानाची शिदोरी जी घेतली होती ती तुम्ही आज दिलेली आहे आणि म्हणून तुम्ही आज वेगवेगळ्या कार्यातून कामातून या ठिकाणी येऊन वेळ दिला आणि ज्या तुमच्या शालेय जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आठवणी थोडासा उजाळा तुम्ही या ठिकाणी आज एकमेकांना दिला, त्याही तो एक आनंदाचा क्षण या ठिकाणी तुम्हाला झालेला आहे. मग त्यावेळेचे बॅचचे विद्यार्थी पाहिलेला संगसिटी सरांनी सांगितलेलं आहे की अभ्यास असेल किंवा खेळ असेल, खेळाच्या माध्यमातून तर खोच्या माध्यमातून खेळ खो या खेळामधून तर तुमचं त्या ठिकाणी लाजवाबच त्या ठिकाणी म्हणावं लागेल. म्हणजे अशा प्रकारचा डाय घेणं, बाद करणं हे अतिशय एक कौशल्य तुम्हाला या खोच्या खेळाबद्दल प्राप्त झालेलं होतं. मग त्या ठिकाणी अभ्यास असेल त्याच पद्धतीचा होता आणि खरोखरच तुमचं आजचं हे कार्य जे आहे, हा जो कार्यक्रम जो आयोजित केला तो फार फारच मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगल्या प्रकारचा ठेवा तुम्ही या ठिकाणी दिलात.
तुमचं मनोगत व्यक्त करताना मला सुद्धा माझ्या भावना उफाळून येत होत्या. मलाही वाटत होतं की मी माझ्या शाळेत जावं, माझ्या सगळ्या मै- मित्रांना मैत्रिणींना एकत्र बोलवावं आणि आमच्या त्या काळातील ज्या आठवणी आहेत त्या आठवणींना परत एकदा उजाळा द्यावा. पण आता जिम्मेदारी वाढलेली आहे, ह्या गोष्टी करायचं म्हटलं की थोडं मला अवघड जाणार आहे. पण निश्चित मी मनाची खूणगाठ बांधलेली आहे की मी नक्की अशाच प्रकारचा विद्यार्थी मेळावा गेट टुगेदर मी माझ्या श्रीकृष्ण महाविद्यालय विद्यालय गुंजोटी या ठिकाणी मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेन.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आज दिनांक आज ज्ञानदीप विद्यालय दाळींब येथे सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार इयत्ता दहावी बॅच स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला आहे आला आहे. तसेच माझे गुरु गुण पी के गुंजकर सर यांचा सेवानिवृत्ती सोहळा संपन्न झाला. यानिमित्त गुंजकर सर, तंजिटी सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी तसेच माझे वर्गमित्र व विद्यार्थिनी आपला आपले आभार व्यक्त करतो. मी तुम्ही जो माझ्याबद्दल विश्वास दाखवून इथे आलात याबद्दल मी सब सर्वांचे ऋणी असे आहे असेल. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मा- मानून अध्यक्षाच्या परवानगी परवानगीने आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.